हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज सव्वीस जानेवारी, आपला भारताचा प्रजासत्ताक दिन, शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. आज आपण सकाळी साडेचार वाजता कात्रजवरून निघालो आणि आपलं आज काम आहे कास पठार सातारा. तर इथं आपण काच बसवा आलेलो आहे. इथे डॅमचं काम चालू आहे, म्हणजे पाईपलाईन डॅमपासून तुमच्या साताऱ्यापर्यंत, कास पठार ते सातारा शहर इथं पूर्ण हे पिण्याचे पाण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे. तर त्यासाठी आपण इथे काच बसवा आलो आहे. आज आपल्यासोबत पाहू शकता आपण आपण आता पाहू शकता हा सर्व जंगलातून रस्ता आहे, वन विभागाची सगळी जागा आहे. तर आज सव्वीस जानेवारी होती, आज सुट्टी होती, म्हटलं मुलीला म्हटलं चला आपण आज तुला फिरून पण आणतो आणि सगळी परिसराची माहिती पण होईल, काम कसं करतात, किती वेळ लागतो कामाला, यासाठी बघा आता आपण पाहू शकता आपल्यासोबत आहेत हे मशीनचे ऑपरेटर आहेत, हे आपले एक मित्र आहेत अनिकेत अनिकेत गुरव आणि अनिकेत दळवी, सॉरी अनिकेत दळवी त्यांची कन्या आणि ही आमची कन्या. हे सगळे उत्सुक मंडळी आहेत, त्यांना आज आपण घेऊन आलो आहोत कात बसवायला की मेहनत कशी करावी लागती, आपलं काम कसं आहे काय आहे, हे मुलांना आपण आत्तापासूनच ट्रेन करत आहे, त्यासाठी आपण खास घेऊन आलो आहे. आता बघूया तिथं कशी कशी परिस्थिती वगैरे काय आहे. तर आपण आलेलो आहे इथं, आपण रस्ता पाहू शकता, खूपच असा खडबड खडबड रस्ता आहे. तर
बस बस यहीं पे खड़ा कर दिया, फिर गाड़ी नहीं चढ़ेगा तो दिक्कत हो जाएगा। मशीन यही।
रुकी रुकी धूल जाने दीजिए. तर हे आपल्यासोबत जे ऑपरेटर आहेत ह्या मशीनचे आपल्याला कात बसवायचे इथं आपण पाहू शकता. तर यांचं असं म्हणणं आहे की इथे सगळं हिंस्त्र प्राण्यांचा वावर आहे. तर आपल्याला इथं खाली प्राण्यांचे पायाचे ठसे पण आपल्याला पाहायला मिळतील. कुत्री आपण पाहूया आता या मशीनचे आपल्याला कात बसवायचं आहे. आणि हे आपण पाहू शकता हे सह्याद्रीचं निसर्ग सौंदर्य, ही आपली यशवंती, ही आपली सगळी गँग, हे आहेत मशीनचे ऑपरेटर आहेत. यांना आपण सकाळ सकाळ सुट्टी होते, आपण सकाळ सकाळ उठवून आणलेलं आहे. आणि हे आपली आपला मित्र आहे अनिकेत दळवी, ही त्याची कन्या ओवी, ओवी इकडे बाबा, आणि ही आमची कन्या आराध्या कदम यांना आपण घेऊन आलो, आपण एक काच बसवायचं आहे. तर मला वाटते पायाचे ठसे वगैरे तर प्राण्यांचे असणार आहेत, पण आपण आता पहिला आलो तर पहिला आपण काम करू. तर हे आपल्याला जॅक्सस टू ट्वेंटी आहे, त्याची दरवाजा शेजारची काच आपण बसवायलेलं आहे. हे आपल्यासोबत काही चिल्ली पिल्ले आहेत, त्यांना पण घेऊन आलो आहे. त्यांना पण कळायला पाहिजे की सकाळ सकाळ काम कसं असतं, सुरुवात कशी असते, त्यांनी पण आळस झटकून काम केलं पाहिजे उद्या मोठे झाल्यानंतर. तर हे आपण पाहू शकता निसर्ग सौंदर्य, किती मस्त सौंदर्य सकाळ सकाळचे. तर ही पाण्याची पाईपलाईन तिकडून कास डॅमकडून आले आहे. आपण पाहू शकता हे किती खोलीत केलं आहे. साधारणपणे कितना कितना डीप गए आप?
कहीं तीन मीटर है, आगे चार मीटर है,
काही ठिकाणी तीन मीटर आहे, काही ठिकाणी चार मीटर आहे.
कहीं पाँच मीटर भी है।
माझ्या माझ्या मते हे दोन फुटाचं दोन फुटाची पाण्याची पाईपलाईन असावी. आणि काय त्यांना थांबा मुलांना दगड लावला का गाडला? हे पाहू शकता आपण किती खोल आहे.
इतना बड़ा दगड़ है,
एवढी पाण्याची पाईपलाईन आणायची चालल्या कास पठारावर. तिथं अजून एक मशीन आहे वॉल्वोची. तर हे या पद्धतीचं काम आहे. काही ठिकाणी हार्ड दगड आहेत, त्यामुळे एक्सकॅव्हेशनला थोडासा वेळ लागतो.
खड़ते में डाल इतना हार्ड लगा
फिर भी आ, कुछ जगह पे आपको हार्ड पत्थर लगता है, तो आप वहाँ पे कितना समय जाता है?
तो जैसा पत्थर रहने पर निकलने पर जाएगा। कहीं अगर लूज मिला तो ठीक है, कहीं ज़्यादा कड़क हार्ड मिला तो ज़्यादा समय लगता है।
तर हे या पद्धतीनं काम आहे. चला आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. फालतूगिरी बाद झाली, कामाला लक्ष देऊया. सकाळ सकाळ आपण चंद्राचं दर्शन घेतलं आहे बघा. तर आपलं मित्रांनो आता हे काच बसवून काम झालेलं आहे, हे आपण पाहू शकता सह्याद्रीचं वनाभरण्य. आता आपण चाललेलो आहे कास कास धरणाकडे. इथून जवळच आहे, म्हटलं जाऊ, मुलं पण आहेत छोटी, त्यांचे फोटो सेशन होईल, तेही काम होईल, त्याचाही आपला आस्वाद घेता येईल. <clears throat> सव्वीस जानेवारी याचा औचित्य साधून आता आपण निघालेलो आहोत. आपण पाहू शकता हा कास पठारचा पाण्याचा प्रवाह जाण्याचा मार्ग.
हे पाणलोट क्षेत्रामधून पाणी बाहेर पडण्याचा प्रवाहाचा मार्ग आहे. इथे पावसाळ्यामध्ये पर्यटकांची खूप गर्दी असते, आपण पाहू शकता. हे कास धरण, ही आपली यशवंती आणि ही आपली सगळी चिल्ली पिल्ली. इकडे बघा मुलांनो, ही आमची आराध्य कन्या, ही मित्राची अनिकेत दवे हातीची कन्या ओवी. बा हातवरती कर. हां, ओके.